अत्याचारी मोगलांना गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अन्यायाविरोधात लढवलेल्या चवदार तळ्याच्या क्रांतीभूमीमध्ये पुन्हा नव्याने घडवूया
अन्यायाविरोधात नवी क्रांती, शेतकऱ्यांचा,
कष्टकऱ्यांचा, गोरगरीब जनतेचा.
तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज, Swaraj live news channel.
जगताप कुटुंबाचे निकटवर्तीय शेलटोली कार्यकर्त्यांचा शिवसेनेत पक्षप्रवेश. उबाठा गटाला आमदार गोगावलेंचा दे धक्का. महाड तालुक्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला लागलेली गळती थांबता थांबेना. महाड विधानसभेत आमदार भरतशेठ गोगावले यांनी हजारो कोटींचा निधी आणत महाड विधानसभेत विकासाचे मॉडेल उभे केले आहे. आज महाड तालुक्यातील शेलटोली गावातील उबाठा पक्षातील कार्यकर्त्यांनी आमदार भरतशेठ गोगावले तसेच युवासेना महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य विकासशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. गेली 20 वर्ष जगताप कुटुंबियाशी एकनिष्ठ असलेल्या कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. आमदार भरतशेठ गोगावले यांचा विकास कामांचा झंझावात पाहून आम्ही शिवसेना पक्षात प्रवेश करत आहे, असे प्रवेशकर्त्यांनी म्हटले आहे. या पक्षप्रवेशावेळी आमदार भरतशेठ गोगावले, विकासशेठ गोगावले, जिल्हा सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे, शिवसेना तालुका संघटक संजय शिंदे, युवासेना उपजिल्हा प्रमुख रुपेश सटकरे, महाड विधानसभा समन्वयक इम्रानभाई पठाण, तालुका सरचिटणीस शेखर राखाडे आणि प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.